आमगाव विधानसभा राष्ट्रवादी कार्यकर्ता मेळाव्यात खासदार प्रफुल्ल पटेल यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना पक्ष संघटनेला मजबूती प्रदान करण्यासाठी सर्वांनी मिळून एकत्र कार्य करण्याचे आवाहन केले आहे. यावेळी पक्षानं घेतलेले निर्णय हे वरिष्ठ पातळीवरील असतात, त्यात आपण विचार करण्याची आवश्यकता नाही. आपले नेतृत्व म्हणजे प्रफुल्ल पटेल आहे. आपल्या कार्यकर्त्यांसाठी व पक्षासाठी हे सर्व निर्णय घेण्यात आले. भाजपसोबत युतीचा निर्णय हा विकासाच्या दिशेने आहे, याचे आपण पालन करावे. पक्षाचे दिलेले शब्द सर्वांनी पाळावे. लोकसभेत झालेली चूक सर्वांनी दुरुस्त करून पुन्हा एकदा पक्षासाठी कार्य करावे असे सांगितले. तर शेतकऱ्यांना धान पिकाला बोनस, लाडकी बहीण योजना, अन्न सुरक्षा योजना, आयुष्मान योजना, मुलींना मोफत शिक्षण तर युवकांना प्रशिक्षित अनुदान या कल्याणकारी योजना केंद्र व राज्य सरकारने दिली आहे. आम्ही राजकारणाचे बनवाबनवी करत नाही, शेतकऱ्यांसाठी पुंजने जाळत नाही, तर त्यांची दिशाभूल करत नाही, तर खऱ्या अर्थानं विकास कामे करीत आहेत असे बोलून भाजपच्या काही पुढारी त्यांच्यावर अप्रत्यक्ष कान टिपले तर मी आयुष्यभर खासदार राहणार आहे असे माझ्या हातावर लिहिले आहे असे बोलले. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये एकच हास्यकल्लोळ उडाला. खासदार प्रफुल्ल पटेल यांनी कार्यकर्त्यांना माझ्यासोबत व पक्षासाठी कार्य करावे असे आवाहन केले. यावेळी विधानसभेतील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठरवावं लागते की असं जायचं की तसं जायचं. शेवटी आम्ही लोकहितामध्ये जातो, पक्षहितामध्ये जातो, कार्यकर्त्यांच्या हितामध्ये निर्णय घेतो. काय स्वतःच्या हितामध्ये निर्णय नाही घेत आम्ही. मला काय पाहिजे? देऊन देऊन म्हणजे मी येतो तो मला एक वोटच लोक देऊ शकते ना खासदार बनवण्यासाठी, पुढचं तर मलाच बघावं लागेल. तो खासदार तर मी आहेच आणि आयुष्यभर राहणार आहे, माझ्या हातामध्येच आहे. मी खरं सांगतो, कोणी घेऊ शकतच नाही. काय आहे ना, इथेच लिहिणार, काय करणार तुम्ही?
maharashtra TV24 करिता यशवंत मानकर, गोंदिया.